आज दिनांक 7/4/2025 वार सोमवार, K D Choudhari Dalimb Yard पुणेमधून सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. आज आपण पाहिलं असेल की मगाशी पण एका क्लिपमध्ये सांगितलं की शेतकरी बांधवांच्या मालाला पाणी बऱ्यापैकी कमी पडलेलं आहे, परंतु आता पाहिलं असेल तर वक्कल जर आपण परत दाखवूया ना की या मालाला पाणी सुद्धा कमी नाहीये, सगळ्या गोष्टी जागे होते, त्यामुळे ह्या मालाचा कलर, साईज या गोष्टी चांगल्या प्रकारच्या टिकून आहेत. आज आपण पाहिलं असेल, मला सांगा तुमचं नाव सांगा मला.
समाधान लोटन बेडसे.
समाधान लोटन बेडसे. समाधान लोटन बेडसे, तुम्ही कुठं आला, तुमचा पत्ता सांगा मला.
समाधान लोटन बेडसे, ककानी, गाव ककानी, तालुका साक्री, जिल्हा धुळे. इथून
तालुका साक्री, जिल्हा धुळे. म्हणजे धुळे जवळपास 350-400 किलोमीटर, 375 किलोमीटर शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत.
350, 375 किलोमीटर.
तर तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे पुण्याकडे आल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं?
रेट म्हणजे जागेवर दिल्यानंतर जो माल काढला जातो व्यापाऱ्यांनी, जो चेक केलेला माल होतो त्याचा जो आता ज्या हा जी पेटी जी 50 रुपये गेली असेल तिथं ती त्या रेंजमध्ये गेली नसेल, तो माल काढला असता त्यांनी.
बरोबर
म्हणजे हा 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 पूर्ण
बरोबर, हे पूर्ण साईडला काढला आता. आणि जागेवरती व्यापारी असे माल घेत नाहीत, फक्त ते सिलेक्टेडच माल घेतात.
हा सिलेक्टेड माल, बरोबर.
त्यामुळे हा एक आपल्याला फायदा मार्केटला आल्यानंतर होतो की जेणेकरून
माल जो सरसकट निघून जातो त्याच्यात.
सरसकट निघून जातो.
हा सरसकट.
आता तुम्ही युट्यूब चॅनल पाहून आलात का कुठल्या तुम्हाला कोणी सांगितलं म्हणून आलात तिकडे?
नाही, मी तर जवळजवळ 2-3 वर्षापासून
बरोबर, तर आता एवढं युट्यूब चॅनल पाहिला का?
हा युट्यूब चॅनल पाहिला, त्याच्यामध्येच मी जो व्हिडिओ बघितला की बुवा बिस्किट कलर म्हणजे जास्त डार्क होण्याची वाट न पाहता हा कलर आल्यानंतर माल काढा बुवा असं या हिशोबानेच आपण हा मागवला.
बघा, हे बिस्किट कलरचे जे माल आहेत असे माल बिनधास्त काढा, काय अडचण नाही, पैसे नक्कीच आवर्जून होतील. या ठिकाणी आपण पाहिलं असेल की आता लोणी प्रवरा या ठिकाणून शेतकरी आलेले आहेत की त्यांनाही सांगू इच्छितो की तुम्ही आज पहिल्यांदा या ठिकाणी आला, समजा तुमचं शेटचं बोलणं झालं असेल, मला तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव संदीप सोन्याबापू तांबे, राहणार लोणी प्रवरा, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर.
बरं, तुम्ही आता युट्यूब चॅनल पाहिला आमचा पहिला यापूर्वी? तुम्ही आता रात्री 2 वाजता घरून निघालेले आहेत आणि पुण्यात पोचायला थोडंसं लेट झाला, परंतु तरी पण माल जागेवरतीच आहे. तुम्हाला इथं आल्यानंतर थोडंसं माल भले थोडा काय सांगा, तर त्यात तुम्हाला काय जाणवलं इथं आल्यानंतर?
इथलं आणि आमच्या भागातील याच्यात भावामध्ये बऱ्यापैकी फरक आहे. इथले बाजार भाव चांगले वाटले त्यातून. त्यासाठी आम्ही अगोदर चौकशीसाठी आलो होतो, बघण्यासाठी नेमकं बाजार.
अजून किती दिवस टाइम आहे मालाला?
एक 8-10 दिवस बाकी आहे आमच्या माल.
बरं, 8-10 दिवस टाइम आहे, म्हणजे बऱ्यापैकी 8-10 दिवसात मार्केटला माल तुमचा नक्कीच येऊ शकतो. तुमच्या मालाचे नक्कीच पैसे होणार आहेत. मालाचे जे आता फोटो पाहिले मी, एक 4-8 दिवसामध्ये चांगला कलर पण त्याला घुसेल, पाणी पण चांगले आहे तुम्हाला, त्यामुळे तुमच्या मालाचे नक्कीच या ठिकाणी पैसे बनतील.
तुम्ही जवळ आजूबाजूला पण मार्केट आहे तुम्हाला, अगदी Nashik जवळ आहे तुम्हाला, राहता मार्केट शेजारीची, अगदी आजूबाजू मार्केट जवळ असून सुद्धा तुम्ही या मार्केटला इथं पोहोचताय. आपल्याला Nashik ला पण मार्केट आपलं आहे, तुम्ही पाहिलं असेल तर आडगाव नाक्याच्या तिथं ओझर एअरपोर्टच्या शेजारीच मार्केट आहे. जर असं कधी वाटलं तर तुम्हाला तिथं जवळ तिथं मार्केट, तुम्ही तिथं येऊन जाऊ शकता किंवा तुम्हाला पुण्याकडे यायचं असेल तर पुण्याकडे येऊ शकता. मी आम्ही दोन्ही ट्रान्सफर ठेवलेली आहे. शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की सध्या आता मार्केटला आवक चालू झालेली आहे. तुम्ही आवर्जून माल बिंदास मार्केटला घेऊन या, जेणेकरून आपल्या मालाचे आता पैसे बनणार आहेत. व्यापारी वर्ग या ठिकाणी उपलब्ध आहे, किरकोळ खरेदीदार करणारा पण व्यापारी वर्ग उपलब्ध आहे. इथून पुढच्या काळामध्ये पण आपले नक्कीच पैसे बनतील. परंतु आंब्याचं प्रमाण या ठिकाणी वाढलेलं आहे. रेट आता जरी स्थिर असले तर ज्यांचे माल काढायला आलेले आहेत त्यांनी माल आवर्जून काढा, एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो. धन्यवाद.